नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi या रेसिपीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायची आहे आपल्याला छान मस्त अशी, जशी आपल्या स्टॉलवर वगैरे मस्त चटपटीत आपल्या मुलांना आवडणारी पाणीपुरी जशी बाहेर मिळते त्याच प्रकाराची आपल्याला घरी मस्त अशी छान पाणीपुरी आज बनवायची आहे. हे बघा, इकडं घेतलेल्या आहेत मस्त अशा पाणीपुऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्या जे मार्केटमध्ये मिळतात त्या पाणीपुऱ्या छान मस्त अशा टम फुगत्यात आणि एकदम छान अशी पाणीपुरी होती. तर या घेतल्यात पाणीपुरी मी आपल्या. आणि ही आहे पाणीपुरी मसाला आहे, ही बघू शकता चाट मसाला आहे. हिरवं पाणी आपल्याला ह्याच्यापासून मस्त असं तयार होतं. आणि हिरवं पाणी बनवण्यासाठी घेतलेलं आहे मी, इकडे घेतलेलं आहे 4-5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेला आहे आणि थोडासा पुदिना घेतलेला आहे. आता हे झालं पाण्याचं, आपलं पाणी बनवण्याचं हे सगळं आहे. आणि ही आहे आपल्या पुऱ्या आणि मसाला. आणि आपल्याला आता बटाटा बनवायचा आहे, त्यात जे आपण भरतो सारण वगैरे, ती बटाटा बनवायसाठी घेतलेले आहे. 4-5 बटाटे उकडून छान असे, 4-5 कांदे कापून घेतलेले आहेत, 2 बारीक टोमॅटो कापून घेतलेले आहेत. आणि इकडे ठेवलेलं आहे आपण चिंच पाणी करायला. हे बघा, तिकडं आपण गॅसवर ह्या पातेल्यात ठेवलेलं आहे, चिंच पाणी ठेवलेलं आहे. बघू शकता इथं मस्त असं आपलं ही चिंच पाणी होत आहे. तर आता आपल्याला करून घ्यायचं आहे, सर्वात आधी करून घ्यायचा आहे तो हा बटाटा करून घ्यायचा आहे. आपल्याला हळद मीठ टाकून हा बटाटा आता सध्या आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि चिंच पाणी सुद्धा आपण बनवून घेणार आहे. हे बघा, इकडं छान मस्त आपलं ही चिंच पाणी उकळत आहे. ह्या चिंच पाण्यात आता मी एक ह्याच्या आधी एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, संपूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये चिंच पाणी कसं बनवलं ही डिटेल माहिती तुम्हाला त्यात मिळून जाईल. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चिंच पाण्याचा व्हिडिओ बघू शकता. आणि आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडं सांगणार आहे. ह्यात मी गरम पाणी करून चिंच भिजवली होती थोडी आणि भिजून साखर टाकून आता हे मी उकळाय ठेवलेलं आहे. तर ही चिंच पाणी माझं तयार झालेलं आहे. आणखीन तुम्हाला व्यवस्थित बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चिंचेचं पाणी कसं बनवलंय ते बघू शकता.
आता आपल्याला बनवायचं आहे मस्त असं तिखट हिरवं पाणी बनवायचं आहे. त्यासाठी पुदिना तर लागतो, पुदिनाशिवाय टेस्ट येत नाहीये. आपण ह्या पुड्या वापरणार आहे, ह्यात पण आहे पुदिना पण आहे ह्याच्यात. आणि ही पाणी जवळपास जर आपल्याकडे हे पुदिना वगैरे हे साहित्य नसेल तर ह्या पुड्या टाकून सुद्धा आपण हिरवं पाणी बनवू शकतो. पण आपल्याकडे असेल तर ह्या पाण्याची चव येतच नाही ह्या पुड्यांमध्ये एवढी, पण तरी पण नसेल तरी हे वापरायला आपल्याला चालतं. त्यासाठी आता घेणार आहे मी पाणी हिरवं बनवायला. त्यात टाकून घेणार आहे पुदिना. आणि मस्त अशी ही छान चटपटीत पाणीपुरी कुणाला आवडत नाहीये मैत्रिणींनो, मुलांना तर खूप आवडते. त्याच्यामुळं असं घरच्या घरी जर आपण बनवलं तर इतकं मनसोक्त मुलं आपलं खातात आणि एकदम छान स्वच्छ ह्याच्यानी. आता हे बघा, आता मस्त छान आपण घरच्या घरी अशी छान पाणीपुरी बनवायची आहे. तर त्यासाठी करणार आहे आता मी हिरवं पाणी करून घेणार आहे तिखट आपलं. हे बघा, छान असं ही मिरची आणि पुदिना असं एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याचं पाणी एकदम छान होतं, चोथा वगैरे काही ठेवायचं नाही, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्यातच आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सगळं आपला मिक्सर वगैरे स्वच्छ धुवून असं ह्याच प्रकारे असे ओतून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी आपण टाकू शकतो आणि ह्यात भरपूर पुदिन्याचा वापर केलेला आहे. हे बघा, हे पाणी ओतून घेतलेलं आहे. आता ह्यात राहिलेलं आहे आपलं मीठ टाकायचंय. आता आपण टाकून घेणार आहे चवीपुरतं मीठ. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आणखीन आपल्याला पाणी पाहिजे असेल तर आपण वाढवू शकतो, कारण पाणी खूप जास्त घट्ट आहे, ही एकदम दाटसर आहे पाणी. हे बघा, बघू शकता एकदम छान असं हे पाणी आपलं आज झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आता त्यात घ्यायचं आहे आपल्याला ही मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या चाट मसाल्यामध्ये एकदम थोडासा आंबटपणा पण आहे आणि आंबट होण्यासाठी थोडा आंबट पण होईल आणि चाट मसाला हे दोन्ही काम करतं. म्हणजे ही पूर्णपणे पाणीपुरीचं, पूर्ण पाणीपुरीचंच पॅकेट आहे ही. फक्त ह्यात काय टाकायचं आहे आपल्याला, हे असं मिक्स करायचं हा मसाला आणि पाणी टाकायचं आहे. आपल्याकडे समजा जर हिरवी मिरची किंवा पुदिना जास्त वेळ जरी नसेल आपल्याकडे बनवायला तर ही पॅकेट आणून सुद्धा तुम्ही पाणीपुरी बनवू शकता. ही एक पॅकेट मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता भरपूर मसाला असतो आणि वास पण इतका मस्त छान येत आहे ह्याच्यामध्ये चाट मसाल्याचा. आता ह्याला आपल्याला असं छान मस्त एक हलवून घ्यायचं आहे चांगलं.
आम्ही बऱ्याच वेळा ह्याची पाणीपुरी म्हणजे ह्या मसाल्यापासूनच पाणी बनवलेलं आहे, एकदम छान लागतं. आणि दुकानात आपल्याला कुठं पण ह्या पाणीपुरीचा मसाला मिळतो. हो का, बघू शकता आपलं मस्त असं ही पाणी आता खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. तर आता आपल्याला करून घ्यायची आहे, पुढची तयारी करायची आहे आपल्याला. आता बटाट्याची तयारी करायची आहे. पाणी आपलं एकदम मस्त तयार झालेलंच आहे आता. हे बघा, आता हे घेतलेले आहेत आपण उकडलेले बटाटे. बटाटे छान असे उकडलेले आहेत. आणि तुम्ही जरी भाजून बनवायचा असेल मग तर एकदम छान लागतो हा बटाटा चुलीमध्ये वगैरे भाजल्यावर. तर आता आपण टाकून घेणार आहे 1 चमचा हळद आणि बटाटा आपल्याला सगळा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. मग बटाट्याला मीठ असते, 1 चमचा घेणार आहे मीठ टाकून आपण ह्यात पण थोडंसं कमीच टाकणार आहे, कारण आपल्या पाण्यात वगैरे मीठ टाकलेलं आहे आपण, पण थोडंसं चवीपुरतं टाकायचं आपल्याला मीठ सुद्धा. आता हे सगळा बटाटा आपल्याला एकदम असा छान बारीक करून घ्यायचा आहे. वाटाणा पण घालतो, पण आम्ही घातलेला नाही वाटाणा. तुम्ही वाटाणा आणि बटाटा छान उकडून बनवू शकता. थोडी हळद कमी पडलेली आहे, आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहे अजून. वाटाणा असला ना अजून मस्त लागतं. ओला वाटाणा असेल, वाळलेला असला तरी भिजवून आपण बनवू शकतो. हे बघा, बटाटा छान मस्त बारीक करून घेतलेला आहे मी. ह्या मॅशरनी छान असं मॅश करून घेतलेला आहे. आता टाकायचं आहे आपल्याला थोडं, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला हे आता गरम करायला ठेवायचं आहे मिक्स करून. हे बघा, आता हे आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचं आहे या बटाट्याला. आता आपण गरम करून घेऊया. हे बघा, आता आपण छान थोडंसं पाणी, एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे मी, मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यात टाकणार आहे थोडासा पुदिना आपण छान मस्त वास येण्यासाठी, आणि थोडासा टाकणार आहे चाट मसाला. चाट मसाल्याने बटाट्याला छान चव येते. एक अर्धी पुडी मी चाट मसाला टाकलेला आहे त्यात. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवर आपल्याला थोडंसं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण घेणार आहे गॅसवर याला थोडंसं छान शिजवून घेणार आहे. हे बघा, थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे. आता गॅस चालू करून ठेवलेला आहे मी. आता छान मस्त आपल्याला ह्या बटाट्याला गरम करायचं आहे चांगलं.
हलवत राहायचं आहे कारण खाली चिटकतो बटाटा आपला. हे बघा, बटाटा झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आणि गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे थोडासा वरून कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक पुरीमध्ये, प्रत्येक पुरीच्या घासामध्ये आपल्याला टोमॅटो आणि कांदा मस्त असं खायला दिसणार आहे. हे बघा, असं मस्त आता हे आपला बटाटा तयार एकदम मस्त झालेलाच आहे. आता आपण घेणार आहे पुऱ्या तळायला. हे बघा, इकडे तेल ठेवलेलं होतं गरम व्हायला. मस्त असं चांगलं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण घेणार आहे पुऱ्या तळून आपल्या. ह्या पुऱ्या आपण रेडीमेड दुकानातून आणलेल्या आहेत, पण इतक्या छान मस्त अशा फुलतात, तुम्ही बघू शकता. फक्त आपल्याला असं हलवत राहायचं आहे. मस्त अशी पुरी फुगून आपली छान होते. बघू शकता, हे बघा किती छान पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. थोड्या टाकावं लागतात आता. आपण पहिल्यांदा थोड्या जास्त टाकल्या होत्या. एकदम मला वाटलं नव्हतं की एवढी कढई भरेल म्हणून. इतक्या छान मस्त अशा फुलत्यात ह्या पुऱ्या आपल्या, म्हणून आपल्याला थोड्या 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 थोड्याच टाकायच्या आहेत, म्हणजे अशा छान तळल्या जातील एकसारख्या. आणि फक्त असं हलवत राहायचं आहे मैत्रिणींनो. बघू शकता किती छान अशा ह्या पुऱ्या आपल्या रेडीमेड सुद्धा छान पुऱ्या होतात. हो का, बघा तुम्ही. आणि ह्या फुगलेल्या आहेत, ह्याला आपल्याला लगेच काढून घ्यायच्या आहेत. हो का, बघू शकता किती मस्त एकदम टम्म छान पुरी फुगलेली आहे आपली आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झाल्या. आता हे गरम आहेत, थोड्याशा गार झाल्या की एकदम खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या आपल्या होणार आहे. तर आपण आणखीन थोड्या पुऱ्या तळून घेणार आहे.
भरपूर पुऱ्या होतात. तुका बाजारात वगैरे पण छोटे छोटे पॅकेट सुद्धा मिळतात, बघू शकता. हे बघा, ह्या थोड्या टाकल्या होत्या तर सगळ्या पुऱ्या छान अशा आपल्या तळलेल्या आहेत. थोड्या जास्त टाकल्यामुळं थोडंसं आपल्याला बारीक होतात, पण असं थोड्या थोड्या तळल्या की मग मस्त अशा ह्या पुऱ्या आपल्या. आणि थोड्याशा अशा लालसर भाजायच्या, त्याला अजून छान थोडीशी टेस्ट येते. आणि आज मी एवढ्या पुऱ्या बनवणार आहे ना, सगळे मनमुक्त नको नको म्हणून सर आज पाणीपुरी मुलांना खायला देणार आहे. त्यासाठी अजून मी पुऱ्या तळणार आहे. मुलं परत स्टॉलवर वगैरे पाणीपुरी खायला गेले नाही पाहिजे, त्यासाठी भरपूर पुऱ्या आज मी तळणार आहे. आणि पाणी व बटाटा सगळं मी जास्त बनवलेलं आहे. हे बघा मैत्रिणीनो, सगळं आपल्या पाणीपुरीचं मस्त असं सेट तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, इकडं पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, इकडं पुऱ्या घेतलेल्या आहेत तळून. इकडं बटाटा मस्तपैकी झालेला आहे. हे आहे चिंच पाणी, इकडं आहे पुदिना आपलं तिखट पाणी केलेलं आहे. आणि हे आता मुलांना दहीपुरी सुद्धा खायचं आहे, त्यासाठी दही करून घेतलेलं आहे. इकडं चाट मसाला आहे सुक्की पुरी खाण्यासाठी. आणि इकडं कांदा टमॅटो हे पण कापून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे बघा ताट छान असं मस्तही सजवलेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू नवीन अशा छानशा एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.